देशाच्या राजकारणामध्ये सर्वात जास्त अनुभव असलेल्या नेत्याचा आज वाढदिवस. ज्या काळात इंदिरा गांधींच्या समोर कोणी उभं राहण्याची हिंमत करत नव्हतं, तेव्हा या पट्ट्यानं राज्यात पुलोद सरकार स्थापन करून इंदिरा गांधींना आव्हान दिलं होतं. तर महाराष्ट्रात काँग्रेस, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांचे सरकार स्थापन करून राज्याला हादरा देणारा सुद्धा हाच नेता. तर वयाच्या ऐंशीव्या वर्षी भर पावसात सभा घेऊन भाजपला सत्तेपासून दूर ठेवणाराही हाच नेता. हो, या नेत्याचं नाव आहे शरदजी पवार. नमस्कार, मी शुभांगी राऊत आणि आपण पाहताय Maharashtra Jivan News. आज देशाचे नेते शरदचंद्रजी पवार यांचा त्र्याऐंशीवा वाढदिवस. याच दिवसाचे औचित्य साधून आपण शरद पवार यांच्या राजकीय जीवन प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. शरद पवार यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे चाळीस रोजी पुणे जिल्ह्यातील बारामती येथे झाला. पवारांच्या वडिलांचं नाव गोविंदराव पवार आणि आईचं नाव शारदाबाई पवार होतं व यांना एकूण अकरा मुले होती. त्यातीलच एक म्हणजे शरद पवार. शरद पवार यांचे शिक्षण पुण्यातील बृहन महाराष्ट्र कॉलेज ऑफ कॉमर्समध्ये झालं. ते विद्यार्थी वयातच राजकारणात सक्रिय होते. पुढे शरद पवार यांचे सदाशिव शिंदे यांची मुलगी प्रतिभा यांच्यासोबत लग्न झालं व सुप्रियाताई सुळे या त्यांची एकमेव मुलगी. आता आपण शरद पवार यांच्या राजकीय प्रवासाबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. एकोणीसशे छप्पन्न साली पवार शाळेत असताना त्यांनी गोवा मुक्ती सत्याग्रहाला पाठिंबा दर्शवण्यासाठी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित केला होता आणि येथूनच त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात झाली. त्यानंतर कॉलेजमध्ये पवारांनी विद्यार्थी संघटनेचे नेते म्हणूनही काम पाहिलं. विद्यार्थी संघटनेच्या एका समारंभासाठी त्यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांना आमंत्रित केलं आणि शरद पवार यांनी त्या प्रसंगी केलेल्या भाषणामुळे यशवंतराव चव्हाण प्रभावित झाले. त्यानंतर चव्हाण यांच्या सांगण्यावरून पवारांनी युवक काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि मग तेव्हा चव्हाण यांनी पवारांच्या आत दडलेला नेता हेरला आणि त्यानंतर पवार चव्हाणांचे शिष्य झाले. नंतर वयाच्या अवघ्या चोवीसव्या वर्षी महाराष्ट्र राज्य युवक काँग्रेसचे ते अध्यक्ष झाले. यानंतर शरद पवार यांना यशवंत चव्हाण यांचे राजकीय वारसदार म्हणून ओळखण्यात येऊ लागलं. शरद पवार पहिल्यांदाच एकोणीसशे सदुसष्ट मध्ये काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर बारामती बारामती विधानसभा मतदारसंघात निवडून आले. नंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये पवारांनी काँग्रेस पक्ष सोडला आणि ते प्रथमच राज्याचे मुख्यमंत्री झाले. व पुढे एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये शरद पवार हे बारामती लोकसभा मतदारसंघातून पहिल्यांदा लोकसभेत निवडून आले. नंतर पवारांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकाही जिंकल्या, परंतु पवारांनी राज्याच्या राजकारणात लक्ष केंद्रित करण्यासाठी लोकसभेचा राजीनामा दिला आणि राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत समाजवादी काँग्रेसने दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी चोपन्न जागा जिंकल्या आणि शरद पवार राज्याचे विरोधी पक्षनेते झाले. पुढे एकोणीसशे नव्वद मध्ये विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाने एकशे एक्केचाळीस जागा जिंकल्या. थोडक्यात बहुमत हुकल्याने शरद पवारांनी बारा अपक्ष आमदारांच्या पाठिंब्यावर सरकार स्थापन केलं आणि ते मुख्यमंत्री झाले. मग एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणूक प्रचारादरम्यान पंतप्रधान राजीव गांधी यांची हत्या झाली.
त्यानंतर शरद पवारांचे नाव देशाच्या पंतप्रधान पदासाठी सुद्धा शर्यतीत होते, परंतु काँग्रेसचे नरसिंहराव देशाचे पंतप्रधान झाले आणि शरद पवार हे केंद्रीय संरक्षण मंत्री झाले. राज्यात मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांनी मुख्यमंत्रीपद सोडल्यानंतर शरद पवार पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तसेच शरद पवार यांनी बाराव्या लोकसभेत विरोधी पक्षनेते म्हणून सुद्धा काम केलं. तसेच शरद पवार यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सोनिया गांधी यांच्या विदेशी असण्यावरून थेट सोनिया गांधींना विरोध केला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. आणि दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवार युपीए युती सरकारमध्ये देशाचे कृषी मंत्री झाले. एवढेच नव्हे तर शरद पवार त्यांच्या राजकीय आयुष्यामध्ये अनेक संस्थांचे प्रमुख राहिले आहेत. मुंबई क्रिकेट असोसिएशन, महाराष्ट्र कुस्ती संघ, Maharashtra Kabaddi association, Maharashtra Kho Kho association, Maharashtra Olympic संघटना, भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे उपाध्यक्ष, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष, तर पाच वर्षांपूर्वी राज्यात स्थापन झालेल्या महाविकास आघाडीचे शिल्पकार सुद्धा शरद पवारच होते. तर अशा या सर्वगुण संपन्न नेत्याला त्यांच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही काय शुभेच्छा द्याल हे खाली कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा आणि पाहत राहा असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स माझ्यासोबत. धन्यवाद.